आलो आपण
आपण
काय घ्यायला आलोय?
डोसा येला आलो बडा
का का आलोय डोसा घ्यायला? आपल्या घरी गॅस नाहीये,
माय
मग गॅस संपलाय हो की नाही? आपण आलो डोसा घ्यायला.
डोसा घ्यायला.
हं, तुला आवडतो डोसा? ते आपलं जेवण काय आज डोसा डोसाच जेवायचा हो की नाही? हा छान छान. तुला आवडतो का डोसा?
शिकाय असतो.
ते त्यांचं स्टँड आहे, किती छान बघ, सगळी गर्दी गर्दी आहे त्यांच्याकडे. आपण पण एक डोशाची गाडी लावायची का? गाडी लावायची आपण? हा आज वडापाव, उद्या डोसा, परवा इडली, उत्तप्पा करायचा का आपण पण बिझनेस?
हा
तू काय करू लागणार मला? कुठे कुठे
डोसा यायला
डोसा ना, तिथे अडकून पडेल ते, पडल्यावरती कसं खाणार तू?
नाही पण
किती गर्दी आहे डोसा खायला बघ. आज आपण डोशाचं जेवण करायचं हो की नाही? हम्म डोशाचा बिझनेस टाकायचा का? काय करणार तू मग? तू काय हेल्प करणार?
मी
काय करणार तू? काय हेल्प काय काय करणार सांग?
डोसा.
अजून कांदा चिरणार का?
हा नाही.
भांडी घासणार का? का? इकडे छान असं सगळं आम्ही आज खूप जास्त पावसाचे चान्सेस आहेत असं सांगितल्यामुळे इकडे असं छान सगळं वाळायला घातलं होतं. हे शरण्याने पाणी सांडणं, शू करणं असला प्रकार होतच असतो. सगळीकडे लटकवा लटकवी केली आणि शरण्याने असा नवीन कारभार केलेला आहे, ते फाडून टाकलंय सगळं, पण तरी पण मी ते काढत नाहीये. आता ज्यांना ज्यांना नवीन मुलं आहेत ज्यांच्या घरी किंवा बेबीज आहेत त्यांना माहिती असेल की हे का इम्पॉर्टंट आहे. गादी वाचवण्याचा हा असफल प्रयत्न आहे, पण ठीक आहे, तरी पण मी तिच्यासाठी हे आणलेलंच आहे, आधी पण होतं. तुम्हाला जर कोणाला माहिती नसेल, माहिती तर असणारच आहे बऱ्यापैकी, सगळे फॉरवर्ड आहेत.
ए मम्मा, पाऊस आला आज मम्मा.
नव्हता आला बबडी पाऊस, नव्हता आला. तर थांब ना, आपण ह्यांना माहिती सांगू.
मम्मा
जर तुम्हाला माहिती नसेल, कुणाला माहिती असेल पण मी पकडते की एखादा दुसरा जरी कोणाला माहिती नसेल की बेबी जर शू वगैरे करत असतील ना, तर काय करा, हे मिळतं ॲक्च्युली साडेतीन, मी आणले ते तीनशे नव्वदचं आणलेले हे, ठीक आहे. तर हे तुम्ही आणू शकता बेडशीट, आणि हे वेटशीट म्हणतात याला, वेटशीट. याच्यामध्ये बऱ्यापैकी ॲब्झॉर्ब होतं जर शू वगैरे बेबीजनं केलं तर, आणि त्याच्यामुळं गादी वाचते, ठीक आहे. तर आमच्या ह्या मॅडमला सवय आहे रात्रीचं शुशू करायची झोपेमध्ये, <laughs> त्यामुळं हे सगळं असं आहे आम्ही केलेलं. तर आता आपण खायचा डोसा, कारण आपलं छान असं गॅस पण आमचा संपलेलाच आहे इकडे. सो आम्ही सकाळी पण ही छान अशी भाजीची तयारी करायला घेतली होती. कुठे गेलं <laughs> बहुतेक मी फेकली नाही, डब्यात भरून ठेवले, पण ते काही जमलं नाही, गॅसच संपला.
मम्मा मला भूक
हा चला खाऊयात आपण. डोसा खायचा?
हा.
चालेल.
मम्मा मला काय?
आधी हे करून घे ना, हँडवॉश वगैरे करून घे ना आधी, जा हँडवॉश करा आणि या. आणि डोंट वरी, मागच्या बऱ्याच जे पण एक दोन ब्लॉग होते त्याच्यामध्ये बऱ्याच लोकांनी सांगितलं की हीटरसाठी काळजी घेता घेत जा वगैरे. तर ऑप्शन नव्हता काही, कारण आधी तर आम्ही उन्हाळ्यामध्ये तर वापरतच नव्हतो हे हीटर वगैरे काही. पण आता कसं आहे, कधी कधी थंडी वगैरे वाजते, Sharanya पण थंड पाण्याने आंघोळ करते. आणि आता हीटर मोस्टली ती जागी व्हायच्या आधीच माझं सगळं आवरलेलं असतं, पाणी वगैरे तापून. सो मग आम्ही तेव्हा मी वापरते, कारण गिझरला खर्च आणि लाईट बिल पण खूप येतो खूप येतो. सो मग हीटर आणला होता मी फोर फोर एटी रुपीजचा. तर ठीक आहे, हळूहळू घेईलच, एक एक गोष्ट घ्यायचीच आहे. नेक्स्ट टार्गेट आहे आता सध्या तरी छान असं मंदिर आणायचं आणि then बघूया गिझर वगैरे. आता तरी या तुम्ही सगळे जेवायला, डोसा खायला. आजचं आमचं डिनरचं डिनर मेनू आहे आमचा डोसा. धुतला हा? नको नको, हा हात पुसायला देऊ तुला, कुठे अडकवलंय मी, थांब. हे घे, हे घे बाबडी. ए ते ब्लँकेट आहे तुझं. चला जेवण करूया. काय चाललंय तुझं, काय करायचंय तुला?
मला तिथे टाकायला येत नाही.
तिथं अडकवायचंय तुला. ए ग माझं सोनं. ओहो घ्या. हा मम्मा पण बुटकी, बाळ पण बुटक. अडकवलं? ये कुठला अवॉर्ड द्यायचा आता, कुठला अवॉर्ड द्यायचा? खूप मोठं काम केलं तुम्ही. ढंग टकडंग ढंग.
अ, पडायला आलं.
नाही पडू देत मम्मा. चला जेवण करूयात. कपड्या कपडे चेंज करून येते मी, आवरून फ्रेश होऊन, तोपर्यंत बस.
हा.
हा आले लगेच. काय काय करू नको. पाणी देऊ का तुला? पाणी देऊ?
नको.
आ पाणी?
नको. नको.
बर बर ठीक आहे, आलेच मी.
मम्मा.
पाणी पिऊयात आधी छान असं. थांब, काय करू नको, पाणी पिऊन आले बाप्पू. काय झालं?
इकडे.
काय बबड्या, काय काय झालं? हं?
चाललं.
Sharanya काय हं?
सॉरी मम्मा, परत नाही असं करणार.
बबड्या आपण छान व्हिडिओ करत होतो की नाही आत्ता? का सांडलं ते? कसं काय सांडलं बाळा?
Sorry mamma.
It's okay.
परत नाही करणार, परत नाही करणार असं.
हा परत ना कोणणार असं. It's okay बाळा, सांडत असतं. उठ तिथनं, उठ, वरती जाऊन बस, मी आले, मी देते काढून, असू दे. It's okay, it's okay बाळा.
It's okay.
हं?
It's okay.
पाणी प्यायचं? हं? काय झालं एवढं नाराज व्हायला सोन्या? पे आता काही सांडू नको काय. हा
चिल्ली मम्मा, चिल्ली मम्मा,
हा नाही चिडली, नाही चिडली.
हस माझ्यावर,
<laughs> मग कसं कसं हसू असं
हस ना. हात कर, हात कर,
काय? हेच कुणी कुणीच आणलं हे सगळं?
हात कर,
का करू हग?
कर, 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 कर.
का का पण नाही नाही केल्या, सांडलं, फोडलं, तोडलं, काही झालं की ही मम्माला मनवायची निंजा टेक्निक असते. हास, मला हक कर, मला जवळ घे. चांगलं माहिती झालंय हो की नाही? असं केलं की मम्मा पागळते. हम्म? घुंगरी माझी नकटी.
भूक लागली.
चला, कसं लागतंय? मस्त. आजचा मेनू आहे आमचा डिनरचा, हा आहे कट डोसा आणि हा शरण्याचा मोस्ट फेवरेट स्पंज डोसा. तिला खूप जास्त आवडतो, म्हणजे ती किती पण खाऊ शकते आणि किती पण वेळा खाऊ शकते. छान अंथरूण वगैरे टाकून झालेलं आहे, आवरून झालंय आणि आम्ही आता खातोय. तर सगळ्यांना सांग या जेवायला.
या जेवायला.
हम्म
मला चुकलं, मी परत नाही सांगणार.
It's okay, it's okay ना बबडी, मी तुला काय बोलली आहे का? हम्म हाताने खाणार? हम्म की मी चारू? बघू इकडे. हम्म म्हणजे चुका स्वतः करायच्या आणि स्वतःच रुसुबाई करायचं का? हो. आता वाजलेत रात्रीचे दहा आणि आमचं खाऊन पिऊन सगळं झालंय. आता छान आम्ही आमचा आमचा क्वालिटी टाइम स्पेंड करणार. आणि शरण्याला हे नवीन ब्लँकेट आणलेलं आहे. कसं वाटतंय बबडी?
छान छान.
हा छान, फक्त छान, फक्त छान, फक्त छान म्हणणार मला तू. जाऊ दे बाबा. काय काय हम्म.
लय आगाऊ झालाय उंदीर. चल गाणं शिकू का झोपू? आ झोपवते की झोपवते. चल. काय झालंय तुला? का रुसलाय तू माझ्यावरती? तूच सांडलं, तूच रुसला. आता धुवून टाकली की नाही चटई मी? टाकली की नाही धुवून सांग. एवढं काय वाईट वाटून घ्यायचंय? सांडतं ते, it's okay. धुवून टाकली चटई, आता वाळून जाईल आपल्याला. आता आपण हे लेपट टाकलंय की नाही, ह्याच्यावर झोपायचं गोदडीवरती. हे तुला टाकलंय, हे मला टाकलंय, हे तू अंगावरती घ्यायचं, हे मी अंगावरती घेणार. आणि चटई तर धुवून टाकली, टाकली की नाही? का रुसली? वाईट वाटतंय सांडलं म्हणून? हम्म? वाईट वाटतंय? <laughs> शिकू का गाणं? म्हणा. असावा सुंदर, मागे मागे म्हणायचं. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला.
चॉकलेटचा बंगला असा वसाचा चॉकलेटचा बंगला वसा असा वसा सुंदर
म्हणा. असावा सुंदर चॉकलेटचा बंगला,
चॉकलेटचा बंगला
चंदेरी सोनेरी चमचमता चांगला.
चोरीनी चम चमचम चांगला.
म्हणा. मांडीवर घे. मम्मा तू मम्मा मी बाळ. हा तू मम्मा मी बाळ. मम्मा कशी झोपवते तसं मला झोपव. मम्मा कशी झोपवते झोपव मला.
मम्मा माझ्या पायाला तुळशी
हो ओहो लय शहाणी. नाही नाही नाही, तसली घाण सवय नाही लावायची.
लावते.
नाही मी पण नाही, नाही मी झोप मी झोपणार आहे. मी जवळ नाही घेणार तुला, टमी जवळ नाही घेणार मी. आणि नाही मग मी नाही लाड करणार तसला. मी काय नाही काय नाही काय नाही, मला नको सांगू. मी नाही आवडणार. मी बाळ आहे आज आणि तू मम्मा आहे. मी बाळ आहे, तू मम्मा आहे. हम्म
असं म्हण मम्मा आ
मम्मा. हा
काय
काय
तुझ्या पायाला तेल लाव.
लाव ना, पण मी नाही लावणार तुझ्या पाय. तू माझ्या पायाला लावलं तरी मी नाही लावणार तुझ्या पायाला. लाडी गोडी करायचीच नाही, फिटा फिट्टा अजिबात नाही करायची. तू लाव माझ्या पायाला. मम्मा मम्मा. <laughs> ओय, ओय, पायाला तेल लावते बाळ तर. इथं दुखतायत माझे पाय. तेल लावतोय बाळ पायाला. ओ बस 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 बस, राहिले दुखायचे. बस.
इथं इथं दुखत आहे ना.
तिथं पण दुखतंय. हो तिथं पण दुखतंय मला. बस बस बस. तेलाची बाटली तर अशीच संपली आहे. डोक्याला नाही पण असंच इकडे पायाला, हाताला, ह्याला त्याला सगळं ओतून ओतून गायब केलंय तेल.
बस बाळा, बस सोन्या.
आता माझ्याला होणार.
<laughs> मला माहितीच होत तुझी आयडिया, मला तुझी आयडिया माहिती होती. काय मग मी नाही जवळ घेणार, नाही का मग राहू दे, मी झोपली, मला कंटाळा आलाय दिवसभर. बोळकी म्हातारी माझी. आता माझ्या डुबरीला दात लावणार आहे. मम्मा मम्मा मला जवळ घे, मम्मा मला जवळ घे, मम्मा मला झोप आली, मम्मा मला झोपले मी.
नाही नाही.
मम्मा
मम्मा ही बघ.
ओ अयो कशाला घेतलं इतकं तेल? ए डबरिया नको ना असं करू, बंद करून ठेवू, सगळं वाया नाही घालवायचं. बघ बरं कसं केलं सगळं. ठेव तो सांडतंय सगळं, डोक्याला चोळ, डोक्याला चोळ, तुझ्या तुझ्या हा तुझ्या तुझ्या चोळ चोळ पटकन.
थोडं घेते.
घे
धर मम्मा.
जावा ठेवून या, सांडल्यावरती मग धपके बसणार, बाकी काही नाही होणार, है की नाही?
धर नाही धर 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 धर
जा ठेवून ये, तुझं तू आणले. नाही नाही तू आणले नाही नाही मला नको सांगू, नाही तुझं तू तू आणले, तू ठेव. मी आणलं मी आणलं मी आणलं, कुणी आणलं ते?
नाही धर धर
कुणी आणलं कुणी आणलं कुणी आणलं कुणी आणलं ते?
धर.
ते कुणी आणलं?
मी
मग तुझं तू ठेव.
कुणी लावलं पायाला?
कुणी लावलं? तूच लावलं, तूच लावलं,
तूच लावलं मग.
तू लावलं माझ्या पायाला, तू लावलं, तू लावलं, तू लावलं.
हा हा तू लावलं.
मी तुझ्या पायाला हात तरी लावला का?
हा हा हा.
कधी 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 कधी? अगं घुंगरी आगाव कुठली, कशाने दुखतायत पाय?
ए ए हाताला नको लावू.
का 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 लावू दे हाताला, तोंडाला लावते, हाताला लावते असं. तुला माहितीये का मम्मी तुला कशी मी इथं तेल लावते अशी सकाळचं शाळेत जाताना वेणी घालते. माझी मम्मी आई आहे की नाही रावणगावची, तर ती आणि आई बाबांची आई होती की नाही, ती काय करायची माहितीये का, अशी तेल लावायची अशी अशी अशी, आणि त्यात दोन्ही हाताने असं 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 तोंडाला चोळायची आणि मग त्याच्यावर पावडर लावायची, लय भारी दिसायचं. <laughs> चॉकलेटी चॉकलेटी माझी कॅडबरी तू. चला या झोपा आता. झोपू? दमला का? दमला? हो कुडकुडी. ये चल. ॲट the end हा हेच सुख आहे. हे त्याच्या हात नाही लावायचं. छी, मोठं झाले तरी पण त्याच्याकडे ते छी छी छी. ए, बाळ छोटं बाळ कसं लुलतो ग माझं? न्या, न्या, माझं बाळ छोटं. ओ गो माझं बबड ती छोटस छोटस माझं बबड गो माझं बाळ ते. अ तसं नाही करायचं सारखं सारखं. लई घाण सवय लागली तुला बाबा Sharanya, सारखी सारखी. झोपायचं आता. चला सगळ्यांना good night, good night, sweet dreams. आणि आमची ही रोजची मस्ती असते. आणि हा उगीचच आमचं नेहमीच असतं हे. सो ह्याच्यात काही चुका प्लीज काढत बसत जाऊ नका. असंच केलं तसंच केलं, शरण्याला हेल्प करा. बबडू मच्छर चावली तुला इथं. अच्छा आपण मच्छर चला, मला पण चावली मच्छर. मच्छरला पण आपण चाव. हा? चावायचं मच्छरला?
छी.
आ? चाव ना मच्छरला.
छा.
हम्म? कुठे चालली? कुठे चालली?
हम्म.
कुठे चालली? मी झोपणार आहे आता लाईट बंद करून. चलो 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 चलो. ए, मामा पडली असती. चला आता एवढा वेळ छान असं खेळून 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 आत्ता वाजलेत, I think वाजले असतील, टाइम झालाच आहे, अकरा वाजत आलेत. छान असं शरू झोपायचं आता, झोपूयात आता बस. काय मग अशी चल म्हटलं तर आलीस का झोपायला? आली? आता लाईट बंद केली तर कशाला आली माझ्याजवळ? काय ये चल. I love you.
I love you.
मला तू
Nagatu. Nami.
I love you.
I love you.
आता बबड मांडीत बसत नाही आहे की नाही? मोठं झालं बबड माझं. Good night.
मला मम्मा.
Good night.
मला मम्मा.
मम्मा द्यायला छोटं आहे का तू? झोपा, गुड नाईट.
दोन नाही. मला माया.